Pritis World या माझ्या यूट्यूब चॅनलवरती मी प्रीती तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. आम्ही आलेलो आहोत शिव मिसळ खाण्याकरता आणि इथे एक प्लेट मिसळ आम्ही मागवलेली आहे. त्याचसोबत इथे पायनॅपलचं सरबत सुद्धा आहे आणि कोकम सरबत सुद्धा आहे. आता मिसळ खाऊन बघूया. हा मग घे घे, इथे जवळ घे यार. इथे मला दिसतोय पोह्यांचा चिवडा, दगडी पोह्यांचा चिवडा आहे हा. त्यानंतर बारीक शेव दिसतीये, थोडीशी मटकी सुद्धा दिसतीये. ते पाव जरा वेगळे आहेत. हम्म, वेगळीच चव आहे. मीडियम साईज आहे, जास्त तिखट नाहीये. आणि दगडी पोह्यांचा जो चिवडा आहे तो घातल्यामुळे एक वेगळीच चव येते. हा मस्त आहे. तिखट तर आहेच, पण थोडीशी गोड चव सुद्धा येते याच्यामध्ये. छान आहे. पायनॅपल सरबत पिऊन बघू. खूप स्ट्रॉंग चव येते अननसाची. खूप छान आहे, रिफ्रेशिंग आहे. आता कोकम सरबत, कोकम सरबत पण छान आहे.
इकडे दोन प्रकारचे पाव मिळतात. पहिला म्हणजे गोल पाव, ज्याला लादी पाव सुद्धा आपण म्हणतो, आणि दुसरा म्हणजे स्लाइस ब्रेड.
तर ही आहे कोल्हापूरची खाऊ गल्ली. पावभाजी, दाबेली, त्यानंतर तिथे ते स्टोन आईस्क्रीमचा कॉर्नर आहे. त्यानंतर चाट आयटम आहे, सँडविच, रोल, शॉर्मा, त्यानंतर आईस्क्रीम दिसतंय मला, चायनीज आहे आणि बर्गर पण दिसतंय. तिथे पण आहे rajabhau bhel. सँडविचचे बरेच कॉर्नर्स आहेत, पावभाजीचे कॉर्नर्स आहेत, कॅफेज आहेत.
भरपूर काही काही आहे तिथे. ट्विस्टर पण आहे, potato twister, coffee shakes, chaat, shawarma. इथे दा Davangiri Loni Dosa आहे, चायनीज पान पण आहे इथे. पाणीपुरी किंग, हे फ्लेवर पाणीपुरी आहे. नॉनव्हेज पण आहे. तर आता आम्ही आलोय कोल्हापूरच्या खाऊ गल्लीमध्ये आणि सगळ्यात आधी आम्ही घेतलेली आहे पाणीपुरी. मुंबईला जशी पाणीपुरी मिळते की आपण लाईनीत उभे राहतो हातात द्रोण घेऊन आणि एक एक पुरी भैया भरतो, पाणी घालतो आणि मग देतो, तसा प्रकार नाहीये. ग्लासमध्ये तिखट आणि गोड पाणी मिक्स करून दिलंय आणि पुऱ्यांमध्ये बुंदी दिलेली आहे, कांदा दिलेला आहे. ही मी डायरेक्ट डिप करते पाण्यात. हम्म. कमाल. तिखट गोड पाणी जे मिक्स केलंय त्याचा प्रपोर्शन करेक्ट आहे, पण जास्त तिखट लागत नाहीये, जास्त गोड लागत नाहीये. अजून एक पुरी खाते. वा, मस्त आहे ना, सिंधी पाणीपुरी सारखी. आणि बुंदी आहे, रगडा नाहीये. पुरीमध्ये पाणी घाल आणि खा. छान आहे ना पाणीपुरी, मस्त होती, त्यामुळे आम्ही अजून एक प्लेट घेतोय. या पुऱ्या पण वेगळ्या आहेत, रवा पुरी आहे त्यामुळे कुरकुरीत जास्त आहे.
सुखापुरी खात असतानाच खाऊ गल्लीतले लाईट गेले, त्यामुळे आम्ही दुसरीकडे जायचं ठरवलं आणि त्यानंतर आम्ही गेलो Davangiri Loni Dosa सेंटरमध्ये.
सुखापुरी तो बनता है.
महालक्ष्मी मंदिरापासून अगदी पाच मिनिटांच्या अंतरावरती हे लोकेटेड आहे आणि ह्याचा एक वेगळा व्हिडिओ मी बनवलेला आहे ज्यावरती तुम्ही खूप चांगला प्रतिसाद दिलेला आहे. सो जर तुम्ही तो व्हिडिओ बघितला नसेल तर त्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे.
तिथे होता Davangiri Loni Dosa आणि तिथून दोन मिनिटांच्या अंतरावरती आहे हॉटेल खाना पिना प्युअर व्हेज. आता आम्ही आलो आहे हॉटेल खाना पिनामध्ये आणि मँगो मस्तानी ऑर्डर केलेली आहे. टेस्ट करून बघूया कशी आहे.
वरती मला टुटी फ्रुटी दिसत आहेत, काजू घातलेले दिसत आहेत, चेरी पण आहे. हम्म, वा, कमाल. जरा मस्त. वा, खरंच छान आहे, घट्ट आहे आणि वा या First time
I like it. त्याचं नाव छान आहे, मस्त आहे. आईस्क्रीम म्हणजे काय वेगळं काय असतं?
मँगो आईस्क्रीम आहे आणि मिल्कशेक पण आहे सोबत आणि ड्रायफ्रुट्स आहेत.
मिसळ म्हणजे वेगळं काय असतं? फक्त मिल्क.
फक्त शेक असतो आणि आईस्क्रीम पण असतो.
हम्म, छान आहे.
खूप थिक आहे. हम्म, थिकनेस चांगला आहे.
गुड. एन्जॉय.
हे बघा, थिकनेस छान आहे याचा.
एवढं काय टेस्ट करायचं,
आदित्यनी कोल्ड कॉफी ऑर्डर केलेली आहे.
टेस्ट कर.
आदित्यने
अरे काय रडते ते पण घेऊ दे. आता नको आहे तुम्हाला, मी नको नाही देणार कोणाला.
कशी आहे?
One of the best, one of the best I ever had.
घे प्रीती. One of the best cold coffee. Oh my God, एवढं इतनी तारीफ की है तो
One of the best. खरंच भारी, परफेक्ट झालं. उगाच फालतू गोड नाही आणि कॉफीची कडू टेस्ट पण येते हलकीशी.
खरंच भारी आहे. खरंच मस्त आहे.
तुला नको आहे त्यामुळे
घे सुपर. किती दुष्ट आहेस तू, किती दुष्ट आहेस तू. हे दोघं खूप दुष्ट आहेत, आदित्य आणि ऋतुराज.
लय भारी. नाही, खूप खूप जास्त भारी आहे.
छळत असतात नेहमी आम्हाला. भारी आहे.
मग सुप्रियाने आत्ता जेवढी घेतली ना तर मला आठवण पण नाही लागत. नाही, एवढी चांगली कुठलीच नव्हती असं
ऍक्च्युली मस्त फ्रॉथी पण आहे आणि
उगाच.
ॲक्च्युली ना इथे दूध चांगलं आहे ना, त्याच्यामुळे सगळे दुधाचंच आहे सगळं.
तो तर सवालच काय.
मँगो मस्तानी इतकी भारी होती की आम्ही अजून एक ऑर्डर केलेली आहे.
कोल्हापूरला आलात की तुम्ही सुद्धा ही वेगवेगळी खाण्याची ठिकाणं नक्की एक्सप्लोर करा. कमेंट करून मला सांगा की कोल्हापूरमधलं तुमचं आवडतं खाण्याचं ठिकाण कोणतं आहे ते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच छान छान व्हिडिओज पाहण्याकरता Pritis World ह्या माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकनला सुद्धा नक्की क्लिक करा.